हा आमदार जे आहे, हा आमदार एका ठिकाणी काय म्हणतो माहिती का? बोरच्यामध्ये यांनी असं म्हटलं की माझं डीएनए तपासला पाहिजे. डीएनए तपासण्याचा अर्थ माहिती का? डीएनए काय? आता या गड्याला डीएनए माहित नसेल, याला कोणीतरी लिहून मेसेज पाठवला असेल, असं बोल, आणि हा बोलला डीएनए याचा अर्थ तुमची वंशावळ तपासा. म्हणजे याच्यामध्ये सरळ आईवर आईवर बोलल्यासारखे, आई इतकं वाईट बोललेलं असते, आईवर बोललेला असायचा निषेध तर केलाच पाहिजे. तुम्ही डीएनए तपासायचा अर्थ काय होतो समजतं का तुम्हाला? तेव्हा एक मूर्ख माणूस त्या धांदरफळला असंच काहीतरी वाईट साईड बोलला होता. आता हा असा हा बोलतोय. संगमनेर तालुका हे सहन करणारे का? असं राजकारण चालणार का तुम्हाला? हा माझा प्रश्न आहे. चालवायचं का राजकारण? गावोगाव गुंडाळ उभे राहिलेत, लोकांचा छळ करतायत, चांगल्याचा आप घेतायत, चालू द्यायचं का हे? वाळू वाळू वाहत आहेत, मुरुम वाहत आहेत, कुठे हिशोब नाही, काही नाही. आणि दारूचे अड्डे चालवलेत, सगळे गंजाडी एकत्र आलेले दिसतात आपल्याला. चालू द्यायचं का हे?
माझा डीएनए वारकरी संप्रदायाचा आहे. माझी आई वारकरी, माझं कुटुंब वारकरीच आहे. म्हणून मी तो शब्द त्यावेळेस त्या अनुषंगाने बोललो होतो का आमचा डीएनए हा वारकरी संप्रदायाचा आहे. त्यामुळे त्यांनी ते त्यांना लागून घेण्याची काही गरज नव्हती. ते हे विनाकारण वेगळ्या वळणाला नेऊन वेगळा इश्यू करण्याचा ते प्रयत्न करताय.
मात्र.